राम मंदिराचं राजकारण केव्हा तरी संपावं. राम मंदिर मार्गी लागतंय, राम मंदिराचं भूमिपूजन झालंय. राम मंदिरासाठी गेल्या अनेक वर्षामध्ये लोकांचं हौतात्म्य झालेलं आहे. शिवसेनेनं अनेकदा तिथं आंदोलन केलं आहे. गेल्या अनेक वर्षात उद्धव ठाकरे तिकडे गेलेले आहे, शिवसेना पक्षप्रमुख. आता हे वर्गणीचं काय प्रकरण काढलं नवीन माहिती. 4 लाख स्वयंसेवक गावागावात जाऊन वर्गणी गोळा करणार. मला असं वाटतं अयोध्येच्या राजाला जी राष्ट्राची अस्मिता आहे त्यालाही घरोघर जाऊन वर्गणीचं जे नवीन काय चाललं आहे प्रकरण, हे काय लोकांना मान्य नाही. पुरेसा निधी रामाच्या नावानं जे खातं बँकेत उघडलं आहे तिथे जमा होतो. तरी जर राजकीय प्रचारासाठी हे जे काय चाललं आहे प्रकरण, हे असं करणं म्हणजे जे हजारो करसेवक शहीद झाले हा त्यांचा अपमान आहे.
Sir, Hindi, Hindi, sir, Hindi.